सांकेतिक कोड क्रमांक एकोणपन्नास कविता सादर करतोय. देवा जन्माला येऊन झाला गाडी हेलपाटा, देवा जन्माला येऊन झाला की हेलपाटा. वीस वर्षानंतर कुठं जावं काय करावं सुचत नाहीत वाटा. काम केल्याशिवाय घरी नाही की रे मान, काम केल्याशिवाय घरी नाही की रे मान, पाहुणे आमचे वाटतात की रे कान. आज जरी पोराच्या चेहऱ्यावर सुखाचा निरागस भाव दिसेल, आज जरी पोरांच्या चेहऱ्यावर सुखाचा निरागस भाव दिसेल, पण त्यांच्या जर अंतर्मनात डोकावून पाहिलं तर तुम्हाला दुःखाचे जिवंत धरे दिसतील. देवा जन्माला येऊन खरंच हेलपाटा झाला. लग्नाला पोरगी मिळेना, लग्नाला पोरगी मिळेना, पोरीच्या बापाला पंचवीस वर्षात पाहिजे रान गाडी बंगला, पुन्हा म्हणती पोरगा पाहिजे निर्व्यसनी आणि चांगला. पंचवीस वर्षात पोरीच्या बापाला पाहिजे रान गाडी बंगला आणि पुन्हा म्हणती पोरगा पाहिजे निर्व्यसनी चांगला. आता तूच देवा मला सांग, आता तूच देवा मला सांग, पंचवीस वर्षात होतं का रे एवढं? आता तूच देवा मला सांग, पंचवीस वर्षात होतं का रे एवढं? जगावं कसं हेच पडले पोराला कुठं, जगावं कसं हेच पडले पोराला कुठं. सुशिक्षित असून ठरलो आम्ही बेकार, सुशिक्षित असून ठरलो आम्ही बेकार. एवढंच काय गावाकडे गेलं की लोक म्हणते आलं माय मोकार, एवढंच काय गावाकडे गेलं की लोक म्हणतात आलं मोकार. देवा जन्माला येऊन नुसता हेलपाटा झाला बघ. शिकावे तर व्यवस्था काढीत नाही जागा, शिकावे तर व्यवस्था काढीत नाही जागा, मग काय घरचेच म्हणतात आता बस झालं. शिकावे तर व्यवस्था काढीत नाही जागा, मग घरचेच म्हणतात आता बस झालं. मग बघाव्या लागतात पार्ट टाइम जॉबा. देवा जन्माला येऊन नुसता हेलपाटा झाला. कला क्षेत्रात करिअर करावं, कला क्षेत्रात करिअर करावं तर इन्कम आहे उशिरा, कला क्षेत्रात करिअर करावं तर इन्कम आहे उशिरा. मात्र इथं इन्कम शिवाय सुख येतंय का हो राशीला, मात्र इथं इन्कम शिवाय सुख येतंय का हो राशीला. कारण पैशाशिवाय बसते का कोण आपल्या उशाला, कारण पैशाशिवाय बसते का कोण आपल्या उशाला. देवा खरंच सांगतोय जन्माला येऊन नुसता हेलपाटा झाला बघ. देवा उग लोक तोंडावर म्हणतात पैशाला काय करायचंय, देवा उग लोक तोंडावर म्हणतात पैशाला काय करायचंय, आणि माणूस की महत्वाची, आणि मग माघारी म्हणतात याला घरी आहे का हो भाकर दोन टाइमची. ही परिस्थिती आहे आम्हा मुलांची. आता शिक्षण घ्यावं, आता शिक्षण घ्यावं आणि स्वतःच्या पाया उभं राहावं म्हणतो, आता शिक्षण घ्यावं आणि स्वतःच्या पाया उभं राहावं म्हणतो, मात्र पैसा नाही. मात्र या जगात पैशाशिवाय भागत मात्र काहीच नाही. कारण पैसा तेरे तीन नाम, परशा परसू परसराम. आणि नसन पोराकडे पैसा तर पाहुणे सुद्धा घालत नाहीत राम राम, आणि पाहुणे सुद्धा घालत नाहीत राम राम. मात्र शिकायची आता आमची परिस्थिती नाही, मात्र शिकायची आता आमची परिस्थिती नाही. सिटीमध्ये राहायची, तीन टाइम जेवायची, मग काय आम्ही गावाकडे राहणार, मग काय आम्ही गावाकडे राहणार आणि लाईटच्या भरोशावर बसणार, मग काय आम्ही गावाकडे राहणार लाईटच्या भरोशावर बसणार, मात्र ती आमच्यासोबत विश्वासघातच करणार. मग काय वेळ नाही उरणार, मग काय वेळ नाही उरणार आणि आमचं आयुष्य भविष्य कुठेतरी नेऊन पुरणार. असंच आणि असंच संपत आहे आमचं आयुष्य, असंच आणि असंच संपत आहे आमचं आयुष्य. लहानपणी स्वप्न पाहिली गगनाला भिडायची, लहानपणी स्वप्न पाहिली गगनाला भिडायची, पण आम्हाला काय माहित याच स्वप्नापोटी आमच्या वेळ मरायची. गावाकडे लाईट नाही, गावाकडे पाणी नाही, गावाकडे शिक्षण नाही, गावाकडे फक्त भविष्याची होळी. गावाकडे लाईट नाही, गावाकडे पाणी नाही, गावाकडे आहे फक्त भविष्याची होळी. आणि आमच्या डोळ्यानं पाहतो भविष्याची होताना राखरांगोळी, आणि आमच्या डोळ्यानं पाहतोय भविष्याची होताना राखरांगोळी.
असंच आणि असंच संपत आहे आमचं आयुष्य, असंच आणि असंच संपत आहे आमचं आयुष्य. मातीत गाडल्या जात आहे आमचं भविष्य, मातीत गाडल्या जात आहे आमचं भविष्य. देवा जन्माला येऊन निस्ता हेलपाटा झाला, शेळीनं वरबडल्यावानी पाला, शेळीनं वरबडल्यावानी पाला, समाज वरबडतोय आम्हाला. शेळीनं वरबडल्यावानी पाला, समाज वरबडतोय आम्हाला. इंस्टाग्रामवरती उग उग, इंस्टाग्राम ती उग उग, एक पोरगी म्हणते काय झालं बाळा, काय झालं बाळा. समाजात समाजात मात्र पोरांचा समाजात मात्र पोरांचा झाला गळ्या पाला पाचोळा. देवा खरंच जन्माला येऊन नुसता हेलपाटा झाला. पोरांच्या जीवनात असा कसा भोगाचा आला वाटा, पोरांच्या जीवनात असा कसा आला भोगांचा वाटा. तूच देवा समोर ये, तूच देवा समोर येऊन दाव जरा वाटा. मित्रांनो येतो मग आता, धन्यवाद.